नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्हाला आता डोकेदुखी झाली आहे का सोलार संदर्भात हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, कारण की सोलारच्या ज्या वेंडरसाठी आता खूप कष्ट घ्यावे लागतात आणि खूप तिथे वेट करावा लागतोय. तर शेतकरी बांधवांनो, आजचा थोडासा विषय वेगळा असणार आहे. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्रातील ज्या नामांकित सोलारच्या कंपन्या आहेत त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. सगळ्या त्या 10 कंपन्या कोणत्या आहेत ज्या चांगल्या आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्यावरती हा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही कंपनी अजून निवडली नसेल तर या 10 कंपन्यापैकी तुम्ही कंपनी निवडू शकता. आणि हो, तुम्ही गुगलवरती सुद्धा आपण पाहू शकता की तुम्ही कुठल्या नंबरवर कुठली कंपनी आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा, जेणेकरून नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, जानेवारीपासनं जे काही कंपन्या आहेत त्या रिपीटेड वेंडर लिस्टमध्ये आल्या, म्हणजेच त्या कंपन्यांचं सोलारचं जे शासनासोबत कम्युनिकेशन होतं ते चांगलं होतं आणि त्याचमुळं जे सोलारचे आहेत त्या कंपन्यांना डबल टेंडर देण्यात आले आणि त्यांच्याकडनं डबल कामं करून घेण्यात आले. तर अशा कोणत्या त्या कंपन्या आहेत की ज्या रिपीट आल्या आणि त्या नामांकित कंपन्या आहेत आणि शेतकरी बांधवांना सुद्धा त्यांचं जे स्ट्रक्चर आहे ते पाहण्यास सोपं झालं आणि त्याची क्वालिटी सुद्धा, इन्स्टॉलेशनची प्रक्रियासुद्धा सोपी होती आणि लवकरात लवकर ते इन्स्टॉलेशन करण्याची पद्धत त्यावेळेस होती. सध्या आता जे सोलारची कंडिशन आहे ते खूप बिकट झालेली आहे. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे सोलारच्या 10 नामांकित कंपन्या कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतील ज्या महाराष्ट्रातल्या चांगल्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये नंबर ज्या 3च्या चांगल्या कंपन्या आहेत ते मी सांगतो. त्यानंतर जे 4, 5 म्हणजे 10 नंबरपर्यंत ज्या नंबर कंपन्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा एक नंबरला कंपनी आहे ती आहे शक्ती कंपनी आहे. ठीक आहे, शक्ती कंपनीचं तुम्हाला माहिती आहे, शक्ती कंपनीवर आपण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याचे रिव्ह्यू, त्याचं शेतकऱ्यासोबत सुद्धा आपण रिव्ह्यू घेतलेले आहेत आणि त्यांचं जे मनोगत आहे, त्यांचं जे थोडंसं मुलाखतच म्हणायला हरकत नाही सोलार संदर्भात, तर ती आपल्या चॅनलवरती आहे आणि त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे की शेतकरी बांधवांनी जे आहे ते सोलार संदर्भात काय त्यांचे विचार मांडलेत, काय विचार मांडण्याचा प्रयत्न केला ते सुद्धा आहेत. त्याचबरोबर दुसरी एक कंपनी आहे टाटा. टाटा कंपनीसुद्धा नंबर 2वरती आहे आणि गुगलवरती सर्च रेटिंगमध्ये सुद्धा याचे चांगले पॉईंट्स आहेत आणि शेतकरी बांधवांना सुद्धा हे माहीत आहे की टाटा कंपनी कशा प्रकारची आहे, कशा प्रकारे काम करते याचीसुद्धा माहिती शेतकरी बांधवांना आहे. त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकावर आहे ओसवाल कंपनी. ओसवाल कंपनीसुद्धा खूप चांगली आहे.
एक बॅड की आपल्याला ओसवाल कंपनी आपल्या एरियामध्ये मला सापडली नाही, जेणेकरून तुम्हाला ते एक्सप्लेन करून त्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करत असतो, पण सध्या आपल्याला भेटली नाही. तर आपण आपल्या चॅनलवरती शक्ती, इकोझोन, सावित्री, प्रीमियर अशा कंपन्याचे रिव्ह्यू दिलेले आहेत, आयकॉनचे दिलेले आहेत, ते सनसेट म्हणून काहीतरी एक कंपनी आहे तिचेसुद्धा आपण रिव्ह्यू दिलेले आहेत, त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत, त्याचे साईटवरती ते आपण व्हिडिओ बनवले आहेत. ठीक आहे, ह्या ज्या तीन कंपन्या आहेत टॉप लेवलच्या, शक्ती, टाटा आणि ओसवाल या कंपन्या तीन आहेत टॉप लेवलच्या. त्याचबरोबर जे पुढच्या कंपन्या ज्या आहेत त्याचबरोबर JK आहे, सावित्री आहे, इकोझोन आहे, प्रीमियर आहे आणि अल्ट्रा स्पेस सोलार पॉवर. ठीक आहे, या एवढ्या कंपन्या आहेत या की जे महाराष्ट्रातील टॉप लेवलच्या कंपन्या आहेत. ज्या नवीन कंपन्या आल्या आहेत त्यांचं अजून स्ट्रक्चर आपण पाहिलं नाही आणि लवकरच ते पाहून त्याचं स्ट्रक्चर कसं आहे त्याचे व्हिडिओ आपण लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट्स आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. जे सोलार असेल किंवा शेतकऱ्यासंदर्भात कुठलीही एखादी बाब असेल त्या बाबी संदर्भात आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. आता पेरणी ते खतबी संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि आपला एक खत बियाण्यासंदर्भातचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्याचे एक 50,000च्या आसपास आपले व्ह्यूज आलेले आहेत आणि खूप सपोर्ट केला आहे त्या व्हिडिओला. असाच सपोर्ट तुम्ही प्रत्येक व्हिडिओला करत जा, जेणेकरून आम्हाला एक आत्मविश्वास वाढेल की आमची माहिती तुमच्यापर्यंत कुठंतरी कळते, कुठंतरी चांगली माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, खतांची भावं आणि खताची कंपन्या आहेत त्या आपण सांगण्याचा प्रयत्न केला होता. हा व्हिडिओ आपला चांगला चाललेला आहे. तर तुम्हाला कुठल्या विषयी माहिती पाहिजे ते पण सांगा. त्याचबरोबर सोयाबीनच्या जे लवकर येणारं पीक आणि उशीर येणाऱ्या पिकासंदर्भात सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला, तो सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे की सोयाबीनचं पीक कुठलं घ्यावं, म्हणजेच कुठली कंपनी आहे की जी लवकरात लवकर पीक देते आणि उशिरा कोणती देते. ठीक आहे, ह्या कंपन्या आहेत. त्याचबरोबर जे कंपन्याचे नावंसुद्धा आपण टाकलेले सांगितलेले आहेत की ज्या सोयाबीनचे जे वाण आहेत ते कुठल्या प्रकारचे आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण बनवलेला आहे. पीक विमा असेल, अनुदानासंदर्भात सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकाला शेअर करा आणि ज्यांनी सोलार घेतलं आहे आणि सोलार संदर्भात जर तुम्हाला काही अडचणी असेल ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.